ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सुप्रिया सुळे राखी बांधणार का? अजितदादांनी दिलं भन्नाट उत्तर. नेमकं काय म्हणाले अजितदादा? महाविकास सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून महाविकास आघाडीचे नेते सत्ताधाऱ्यांवर टीका टिप्पणी करत आहेत. अशातच रक्षाबंधनाच्या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळातही पवार कुटुंबियाच्या नातेसंबंधाबाबत विविध चर्चा रंगू लागल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यापासून सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्यातील नात्यात दुरावा निर्माण झाला असा प्रश्न अनेकांना पडला आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या निमित्ताने अजितदादांना सुप्रियाताई राखी बांधणार का, असाही सवाल उपस्थित केला जात आहे. अजितदादांना सुप्रिया सुळे यांनी राखी बांधणार का, असा प्रश्न पवार यांना विचारण्यात आला. यावर अजितदादांनी मोठी प्रतिक्रिया दिली. अजित पवार माध्यमांशी बोलताना काय म्हणाले? सुप्रिया सुळे यांना राखी बांधण्याविषयी अजित पवार माध्यमांशी बोलताना म्हणाले, मी सध्या राज्याच्या दौऱ्यावर आहे. इतर ठिकाणी मी माझ्या सर्व बहिणींना भेटणार. जिथे मी आहे तिथे सुप्रिया सुळेही असतील तर मी त्यांना भेटेल. जय पवार यांच्या विधानसभेच्या उमेदवारीबाबत बोलताना अजित पवार म्हणाले, माझ्या मुलाला जयच्या उमेदवारीबाबत आमचा पक्ष निर्णय घेईल. विधानसभा जय निवडणुकी लढवणार की नाही हे आमच्या पक्षाकडून ठरवलं जाईल. मी 7-8 वेळा निवडणुका लढवल्या आहेत. निवडणूक लढवण्यात आता फारसा रस राहिला नाही, असंही अजित पवार म्हणाले होते. यावर सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया देत म्हटलं की अजितदादा आगामी विधानसभा निवडणूक लढवणार नाहीत असं त्यांनी म्हटलं नाही, त्यांनी फक्त त्यांचं मत व्यक्त केलं आहे. जय पवारांनी विधानसभा निवडणुकी मैदानात उतरावं असं त्यांचे समर्थक म्हणतात. यावर अजित पवार म्हणाले, ही लोकशाही आहे. मला निवडणूक लढण्यात रस नाही. मी 7-8 वेळा निवडणूक लढवल्या आहेत. जर लोकांना आणि समर्थकांना असं वाटत असेल तर संसदीय बोर्ड याबाबत चर्चा करेल. अजित पवार यांचा थोरला मुलगा पार्थ पवार यांनी 2019 मावळ लोकसभा निवडणूक लढवली होती, परंतु या निवडणुकीत त्यांचा मोठ्या फरकाने पराभव झाला होता. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी बारामती लोकसभा निवडणूक लढवली अशी जोरदार मागणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली होती. त्यानंतर शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांना या लोकसभा मतदारसंघात निवडून आणण्यासाठी कंबर कसली. बारामतीत झालेल्या पवार विरुद्ध पवार लढतीची दिल्लीत ही चर्चा रंगली. अशातच आता विधानसभा निवडणूक येत्या काही दिवसात होऊ घातली असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात पुन्हा एकदा खळबळ उडाली. विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार तर राष्ट्रवादीकडून जय पवार उभे राहणार असल्याचा संकेत मिळत आहेत. दोन्ही उमेदवारांना अधिकृतपणे उमेदवारी जाहीर केल्यास बारामतीत पुन्हा एकदा पवार कुटुंबियांमध्ये राजकीय रणधुमाळी पाहायला मिळेल.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.